इयत्ता तिसरी मंथन प्रज्ञाशोध परीक्षा किंवा इयत्ता तिसरीसाठी असणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा यांच्यासाठी महत्त्वाचा घटक जो असतो तो म्हणजे वाक्यप्रचार आणि म्हणी. आता मुलांना एवढे सर्व वाक्यप्रचार वाचायला सांगितले तर मुलं कंटाळा करतात. मग याच्यासाठी काय करायचं, आज हे सर्व वाक्यप्रचार मी वाचणार आहे. मुलांना हा व्हिडिओ ऐकण्यासाठी लावून द्यायचा. ऐकून ऐकून हे सर्व वाक्यप्रचार त्यांचे पाठ होऊन जाणार आहेत. जशी गाणी पाठ होतात तसे वाक्यप्रचार देखील सतत ऐकून पाठ व्हायला काहीच अडचण नाही. हा प्रयोग आम्ही सलग दोन वर्ष झालं सक्सेसफुल करतोय. ह्या वर्षी आता तिसरीच्या मुलांसाठी वाचन करते. वाक्यप्रचार बघूयात आपण. कळी खुलणे, आनंदित होणे, कपाळमोक्ष होणे, मरणे, उंटावरून शेळ्या हाकणे, प्रत्यक्ष कार्यापासून दूर राहून नुसत्या सूचना करणे, आगेकूच करणे, पुढे पुढे जाणे, आभाळ कोसळणे, मोठे संकट कोसळणे, आग पाखडणे, दोषांचा वर्षाव करणे, अंगवळणी पडणे, सवय होणे, अंग धरणे, बाळसेदार होणे, अंग चोरणे, फारच थोडे काम करणे, कान उघडणी करणे, चूक दाखवणे, कानावर हात ठेवणे, नाकबूल करणे, कानोसा घेणे, चाहूल घेणे किंवा अंदाज घेणे, कंठ दाटून येणे, गहीवरून येणे, कंबर कसणे, जिद्दीने तयार होणे, खजील होणे, लाज वाटणे, खडे फोडणे, दुसऱ्याला दोष देत राहणे, गळा काढणे, मोठ्याने रडणे, गंध नसणे, अजिबात ज्ञान नसणे, गळ्यातला ताईत होणे, अत्यंत आवडता होणे, गर्क होणे, रंगून जाणे, गटका भरणे, शेवट जवळ येणे, घर डोक्यावर घेणे, गोंगाट करणे. हे वाक्यप्रचार आणि त्याचे अर्थ मी वाचत आहे. घोकंपट्टी करणे, पाठांतर करणे, चाहूल घेणे, अंदाज घेणे, चौदावे रत्न दाखवणे, खूप मार देणे, जीवाचे रान करणे म्हणजे प्रयत्नांची पराकाष्ठा करणे, जीवावर बेतणे, प्राण संकटात येणे, जीव तिळतिळ तुटणे म्हणजे हळहळणे, झुंबड उडणे म्हणजे गर्दी होणे, टोमणा मारणे, खोचक बोलणे. पुढे बघूयात. कपाळाला हात लावणे म्हणजे हताश होणे, नाराजी दाखवणे, कपाळ फुटणे, दुर्दैव ओढवणे, उखळ पांढरे होणे म्हणजे खूप फायदा होणे, आडेवेडे घेणे, नाही नाही म्हणणे, आभाळ फाटणे, सर्व बाजूंनी संकट येणे, आकाश पाताळ एक करणे म्हणजे प्रयत्नांची परिसीमा गाठणे, आकाशाला गवसणी घालणे म्हणजे महत्वाकांक्षा बाळगणे, अंगाची लाही लाही होणे म्हणजे अतिशय संताप होणे, अवदसा आठवणे, वाईट बुद्धी सुचणे, कात्रीत सापडणे, दोन्हीकडून अडचणीत येणे, कान देणे, लक्षपूर्वक ऐकणे, कानी कपाळी ओरडणे, एकसारखे बजावून सांगणे, केसाने गळा कापणे, घात करणे, कंठाशी प्राण येणे, कासावीस होणे, कंबर खचणे, धीर सुटणे, खडे चारणे, पराभव करणे, खापर फोडणे, विनाकारण दोषी ठरवणे, गची बाधा होणे म्हणजे गर्व होणे, गहीवरून जाणे, मनातून गलबलून जाणे, गाशा गुंडाळणे, सामानासह मुक्काम हलवणे, गंगा यमुना वाहणे डोळ्यातून अश्रुधारा वाहणे. घरोबा असणे जिव्हाळ्याचे संबंध असणे. घाम जिरवणे कष्ट करणे. चाल करून येणे म्हणजे हल्ला करणे. चीज होणे सफल होणे किंवा वाया न जाणे. चेहरा पडणे लाज वाटणे. जीवात जीव येणे म्हणजे हायसे वाटणे. जीवाला जीव देणे म्हणजे प्राणप्रणाने प्राणपणाने मदत करणे. जीव भांड्यात पडणे म्हणजे सुटकेची भावना निर्माण होणे. टेंभा मिरवणे म्हणजे ऐट दाखवणे आणि टंगळमंगळ करणे म्हणजे कामाची चालढकल करणे. टाळाटाळ करणे म्हणजे स्पष्टपणे नाही न म्हणणे. डांगोरा पिटणे म्हणजे जाहीर करणे. डोळ्यात सलणे म्हणजे मत्सर वाटणे. डोळा असणे म्हणजे पाळत ठेवणे. डोळे उघडणे म्हणजे अनुभवाने सावध होणे. डोळे झाक करणे म्हणजे दुर्लक्ष करणे. तमा नसणे म्हणजे पर्वा नसणे. तोंड देणे प्रतिकार करणे. तोंड घालणे मध्ये मध्ये बोलणे. तोंड सुख घेणे वाटेल तसे बोलणे. तोंडाला पाणी सुटणे लोभ उत्पन्न होणे. तोंडात शेण घालणे म्हणजे निंदा करणे. तोंड फिरवणे म्हणजे नाराजी व्यक्त करणे. थंडा फराळ करणे म्हणजे उपाशी राहणे. दाताच्या कण्या करणे म्हणजे वारंवार विनंती करणे. दिवस पालटणे म्हणजे चांगले दिवस येणे. दिवस फिरणे म्हणजे वाईट दिवस येणे. बघा, दिवस पालटणे म्हणजे चांगले दिवस आणि दिवस फिरणे म्हणजे वाईट दिवस. धडकी भरणे खूप भीती वाटणे. धूम ठोकणे पळून जाणे. नाक कापणे म्हणजे अपमान करणे. नाक मुरडणे म्हणजे नापसंती दाखवणे. नांगी टाकणे म्हणजे घाबरून जाणे. निश्चित पडणे म्हणजे हालचाल न करता पडणे. पाचावर धारण बसणे म्हणजे भीतीने गोंधळून जाणे. पाय धरणे शरण जाणे किंवा माफी मागणे. पायपीट करणे कष्ट करणे. पोटात दुखणे म्हणजे मत्सर करणे. पाठ फिरवणे म्हणजे दुर्लक्ष करणे. पारा चढणे म्हणजे संताप होणे. फितूर होणे म्हणजे शत्रूला सामील होणे. बोटे मोडणे तिरस्कार करणे. बोटावर खेळवणे म्हणजे आपल्या इच्छेप्रमाणे दुसऱ्याला वागायला लावणे. मंडावून सोडणे म्हणजे त्रासून सोडणे. भीतीने थरथर कापणे खूप घाबरणे. मूग गिळून बसणे म्हणजे गप्प बसणे. मांडीवर घेणे म्हणजे दत्तक घेणे. मरणाला मिठी मारणे म्हणजे स्वतःहून मरण पत्करणे. मात करणे म्हणजे विजय मिळवणे. राम नसणे म्हणजे अर्थहीन असणे. रंगात येणे म्हणजे खूप मज्जा येणे. डाळ न शिजणे म्हणजे काम न साधणे. डोळे उघडणे शहाणपणा येणे. डोक्यावर बसवणे फाजील लाड करणे. डोळा लागणे झोप येणे. डोळ्यात धूळ फेकणे म्हणजे फसवणूक करणे. डोळे विस्फारणे म्हणजे आश्चर्याने पाहणे. तावडीतून सुटणे म्हणजे कचाट्यातून सुटणे. तोंडचे पाणी पळणे म्हणजे धीर सुटणे. तोंड सांभाळणे म्हणजे जपून बोलणे.
तोंडात बोटे घालणे म्हणजे आश्चर्यचकित होणे. तोंड काळे करणे म्हणजे कायमचे निघून जाणे. तोंडाला तोंड देणे म्हणजे भांडणे. थोबाड रंगविणे म्हणजे थोबाडीत मारणे. दात धरणे म्हणजे द्वेष करणे. दाती तृण धरणे म्हणजे शरण जाणे. तवंडी पिटणे म्हणजे जाहीर करणे. धाबे दणाणणे म्हणजे भीतीने घाबरून जाणे. धारातीर्थी पडणे म्हणजे लढता लढता मरण येणे. धूळ चारणे म्हणजे पूर्ण पराभव करणे. नाक घासणे म्हणजे शरण जाणे. नाकी नऊ येणे म्हणजे त्रासून जाणे. नाव मिळवणे म्हणजे कीर्ती मिळवणे. पाठ थोपटणे म्हणजे शाबासकी देणे. पाठबळ असणे, आधार असणे. पाय काढणे, निघून जाणे. पोटात घालणे म्हणजे सहन करणे. पायात पाय अडकवणे म्हणजे अडथळा आणणे. पोटावर पाय देणे म्हणजे रोजंदारी बंद करणे. पोटात कावळे कोकलणे म्हणजे खूप भूक लागणे. पोपटपंची करणे म्हणजे अर्थ न समजता पाठ करणे. फडशा पाडणे म्हणजे खाऊन टाकणे किंवा नाश करणे. बोबडी वळणे म्हणजे घाबरून बोलता न येणे. बस्तान बसवणे म्हणजे स्थिर होणे. बुचकळ्यात पडणे म्हणजे गोंधळून जाणे. भान हरपणे म्हणजे गुंगून जाणे किंवा तल्लीन होणे. माशी शिंकणे म्हणजे कामात अडथळा येणे. मेतकूट जमणे म्हणजे खूप मैत्री जमणे. मुठीत असणे म्हणजे ताब्यात असणे. माशा मारणे म्हणजे रिकामे बसणे. मुहूर्तमेढ रोवणे म्हणजे शुभकार्याचा आरंभ करणे. रंग दिसणे म्हणजे संभव असणे. रक्त आटवणे म्हणजे खूप कष्ट करणे. रक्ताचे पाणी करणे म्हणजे खूप कष्ट करणे किंवा अतिश्रम करणे. लष्कराच्या भाकरी भाजणे म्हणजे नको ती कामे करणे. वचपा काढणे म्हणजे भरपाई करणे. विरजण पडणे म्हणजे निरुत्साही होणे. शोभा होणे, नाचक्की होणे. सुसाट पळणे म्हणजे जोरात पळणे. साखर पेरणे, गोड गोड बोलणे. सार्थकी लागणे, योग्य उपयोग होणे. हाडाची काडे करणे म्हणजे खूप कष्ट करणे. हात चोळणे म्हणजे मनात चरफडणे. हात दाबणे म्हणजे लाच देणे. हातपाय गाळणे म्हणजे निराश होणे. हेळसांड करणे म्हणजे दुर्लक्ष करणे. हमरी तुमरीवर येणे म्हणजे भांडणाला सुरुवात करणे. लालूच दाखवणे म्हणजे मोहात पाडणे. वाळीत टाकणे म्हणजे बहिष्कार टाकणे किंवा विडा उचलणे, प्रतिज्ञा करणे. शोभा करणे, वाभाडे काढणे. समाचार घेणे, खोड मोडणे. सुळसुळाट होणे, त्रासदायक होणे. सोने होणे, चांगले होणे. हस्तगत करणे म्हणजे ताब्यात घेणे. हातखंडा असणे म्हणजे तरबेज असणे. हात टेकणे म्हणजे नाईलाज होणे. हात दाखवणे म्हणजे मार देणे किंवा फसवणे. हातावर तुरी देणे म्हणजे डोळ्यादेखत निसटून जाणे आणि हाय खाणे म्हणजे धास्ती घेणे. अशा प्रकारे हे सर्व वाक्यप्रचार मुलांना वाचायला सांगितलं तर कंटाळा येतो, पण त्यांचं हे वाक्यप्रचार येणे तर गरजेचं आहे. यासाठी हा व्हिडिओ जर लावून दिला तर मुलं ऐकून ऐकून त्यांचे हे वाक्यप्रचार पाठ होतील व त्याच्यानंतर त्याच्यावरती असे विविध प्रश्न मुलांकडून सोडवून घ्यावे. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.